त्याला फुलं घेऊन यायला बोललो, तो खायची पानं घेऊन आले विड्याची.
गणपती बाप्पा.
मोरया. तर मित्रांनो, आम्ही निघालोय बाप्पाच्या आगमनासाठी. अरे भाई, गणपती बाप्पा मोरया!
मोरया. लाओ 20 रुपया तो दे गणपति के नाम से, खाना खाएगी किसको?
शाबास. या दे रहा हूँ, जेब में अरे ये देख भाई, ये बड़ा है हमारा भाई.
40 का है पण होगा.
ए भाई,
ए, ऐसा नहीं होता यार,
40 नहीं, 20 रुपए दे.
एक है,
एक और दो ना.
जा.
अरे यार
10 तो दे दे.
आधा दे दे, आधा दे दे,
बराबर है.
बस, अरे इतना इतना खत्म होगा.
आधा अर्धा दे भाई.
40 काय म्हणे.
भाई बघा, भाईनी 40 सामान 20 रुपयाला घेतलंय.
हीरा,
हिरा घेतला तो पण डायरेक्ट.
ऊंचे लोगों की ऊंची पसंद.
कमला पसंत.
ड्रायव्हर खूप लेट आलेत आज.
ड्रायव्हर
कामावरती त्यांना शटर बंद करून यावं लागलंय ना.
कामावर शटर बंद करून यावं लागलं. हे कोकणी नसल्यामुळे यांना काय कळणार आहे.
त्यांना त्यांना व्हॅल्यू नाही काही आजच्या दिवसाची.
हे साखर म्हणेन साखर.
हा. आणि आमचा खरा भक्त अरबाज.
अरबाज दादा शेख.
गणपती बाप्पा.
तर गाईज, आम्ही निघालेलो बापांना आणायला, एवढी घाई झालेली आणि बोललो अजिबात आम्ही कुठे थांबणार नाही, पण पहिला स्टॉप घेतलाय वडापाव खायला.
आता मध्ये रस्त्यात थांबलोय, एवढी ट्रॅफिक आहे, 20 मिनिटातच थांबलोय. आता कचोरी खातोय इथे.
हे बघा,
कचोरी का? अरे आणायला गेला वाटतं.
हे भाई लेट झालेलं ना आपल्याला, लेट झालेलं ना, मग कशाला थांबलाय?
आधी पेट पूजा मग देव पूजा.
अरे हावऱ्या.
पाच घे पटकन जा. अरे यार अरबाज.
हा बघा गाईस, प्रीतम दादाचा भाऊ.
अंकल के प्यार में एक जिलेबी ले ले.
भाई हाय कर, हाय. नमस्ते केलं भाईने मराठीवर. बघितलं आमची पद्धत. गाईज बघा, धर्म वगैरे काही नसतं बघायचं.
गणपती सर्वांचा
नाराय तकबीर.
सलमान माचीस पण घे.
भाई देखो कैसा है, हिंदू मुस्लिम हम लोग बचपन से नहीं है,
माचीस घेतो.
और हम लोग मिक्स हो गए.
इनके साथ ही पला बला और बिगड़ा हूँ. इसलिए हम लोग कभी ये नहीं किए, भेदभाव किए नहीं, और हम लोग साथ में ही रहते हैं.
भेदभाव नहीं करते. हाँ हाँ,
और सबको
आम्ही पण यांच्या आजी मलंगला मलंगगडात वर गेलेलो 3 तास चढून.
हाँ, और सबको गणेशोत्सव के हार्दिक हार्दिक शुभेच्छाएं.
भाई बेकार.
और हमारे Deepak भाई के यहाँ पे, प्रीतम भाई के यहाँ पे, पाशा भाई के यहाँ पे गणपति गणेश जी आ रहे हैं.
thank you भाई.
तो अगर आप ये ब्लॉग देख रहे हो तो इसके यहाँ पे 5 दिन का, इसके यहाँ पे 2 दिन का है.
और मेरे घर पे 1.5 दिन का, तो जरूर आना गाइस.
जरूर आना और भोजन का स्वाद लेना. श्री नमो शिवाय. ए वावळी.
आवाज कर.
मोबाईलचा पण वाढ.
तर गाईज, आपल्यासोबत आज आपला भाऊ आहे प्रज्वल
आवाज चालू. कशाला आठवण करून दिली तू?
भाऊ. आपला भाऊ ऑस्ट्रेलियावरनं आलाय खास आपल्या आगमनासाठी. आपल्या ब्लॉगचा लय फॅन आहे. आपले ब्लॉग बघून भाई खास ऑस्ट्रेलियावरनं आलाय. भाई, ऑस्ट्रेलियाला कुठे राहतो तू, जरा सांग आपल्या पब्लिकला.
ऑस्ट्रेलियाला सिडनी वगैरे फिरत असतो मी.
आपण राहतोच कुठे?
नाही नाही, पाण्यात पाण्यात.
मेलबर्न मध्ये राहतो तो
शिपमध्ये?
हा, डायरेक्ट शिप मध्ये.
आणि सिडनीला तो जातो.
ओके.
हा,
हा, तर त्याने तिथले खूप सारे मैत्रिणी आपले फॅन्स बनवलेत नायजेरियाच्या, ते पण ब्लॉग्स बघतात आपले.
फिलिपिन, नायजेरिया.
फिलिपिन्स आपल्यामध्ये येऊन तुला कसं वाटतंय आज?
फिलिपिन.
म्हणजे जुन्या गोष्टी आठवल्या तुमचे मित्रांचे, मग पूर्ण एकदम असं बिंदास बिंदास राहतात फुल एकदम.
तुमच्या मित्रांचे का? गाईज, तुम्ही जर बघ
आमचे ब्लॉग कसे वाटतात भाई तुला?
एकदम म्हणजे असे विसरलो विसरलो तरी पण लगेच असं बघावेसे वाटतं.
चांगलं वाटत नाही, जबरदस्ती बघावं लागतं. आता भावाचे आहेत बोलल्यावरती त्याला बघावं लागतं.
ए 50 रुपये दे, 50 रुपये दे, तारीफ नाही करत आहे.
हे बघा, याचा भाऊ येतो, खास गणपतीसाठी आलाय.
त्याला बघा आणि त्याच्या भावाला बघा.
एकदम म्हणजे म्हणजे तुम्ही ब्लॉग असे बघत राहू शकता, असं काय नाही.
हा फरक बघा, फरक.
असे पैसे भेटत राहते.
खूप चांगले आहेत ब्लॉग यांचे. आणि
भाई भाई अजून अजून.
आणि आणि असं तुम्ही प्रोत्साहन करू शकता
हा, ए भाई.
सगळं. म्हणजे तुम्ही असं करत म्हणजे तोड नाही, तोड नाही ना, तोड नाही असं असं.
भाई, आमची सिडनीची तिकीट काढ एवढ्यामध्ये, चालेल का
ऐका, मी काय म्हणतो, हे घे.
भाई? आपल्याला
ठीक आहे, इथे तुम्ही बघणं बंद करू शकता.
गाईज, भाई आपल्याला पुढच्या वेळी येताना मोबाईल आणणार आहे चांगला.
उलट केलं पाहिजे होतं का? हा,
तर आता चाललोय आम्ही गाईज पेनला. त्याला आज आम्ही पूर्ण दिवसभर रात्रभर सोबत ठेवणार आहे. आणि
म्हणजे गणपती, गणपती जाईल.
हा गणपती बाप्पाला आणायला चाललोय आता.
हा हा.
खारपाड्याला चाललोय गाईस, अमरापूरला. लय लांब बुक केला यावर्षी, जुहू गावात.
जोला जोला जोहो.
जोहो जोहो
जुहू. हा.
इथून किती आदर आहे प्रीतम?
5 मिनिटावरती पोहोचलो ना भाई, 10 किलोमीटर.
10 किलोमीटर इथून. फक्त शॉर्ट
गावी गावी जायला फुकट आहे. या बसमध्ये जे बोल त्याला फुकट.
हे बघा किती गाईस, हे बघा किती स्ट्रगल करून चाललेत सगळे.
फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की तिकडे एकच रोड आहे भाई.
हा.
हे बघा आपले फॅन येते समोरून.
गणपती बाप्पा
मोरया जय.
माते की. आता आम्ही गणपती आणायला चाललेलो आहोत जोहे गावात.
हा गाईस, पनवेलवरनं आलोय नाही, खारघर, बेलापूर सगळीकडनं आलेत.
खूप लांबून लांबून आलेले आहेत भक्तजन गणेश बाप्पांच्या आगमनासाठी. आणि हे गाव आहे पेन, इथे सगळीकडे गणपत्यांच्या मूर्त्या घडवण्यात येतात. तर म्हणजे काय बोलू तुम्हाला की
पुढच्या वर्षी नक्की या इथे.
चला Deepak दादा
हे बघा गाईस मूर्तिकार आपले, हे मुंबईचे वेगळे मूर्तिकार आणि हे आपले जोहे गावातले मूर्तिकार एकदम वेगळेच.
पुसून घे तिकडे जोयेगाव
हे बघा,
यांनी आता जे बनवलंय ही मूर्ती रबाळ्याला जाणार आहे.
हा रबाळे, इथली ही मूर्ती रबाळे आणि आतली मूर्ती आहे ती लोणावळ्याची आहे आणि पुण्याची मूर्ती आहे बघा रेडी होते इथे.
पुन्हा पुण्याचे आता हे लोक कलर करतील आता मिक्स मास्टरिंग करून त्याच्यावर.
गाईस तुम्हाला बोललेलो इथे खूप छान सुंदर मूर्त्या आहेत. हे बघा इथे आत्ताच एक खूप मोठा गणपती चालला आहे साई सलोनीमध्ये. हे बघा दाखवतो. हे बघा, हे बघा कलाकार त्यांचे. हे साईड वा तुम्ही नाही, कलाकार दाखवू दे. हे बघा, हे बघा मूर्ती बघा गाईस केवढी सुंदर आहे.
कलाकार कलाकार.
हे कलाकार आहेत हे आणि यांची कार आहे.
ए इकडे इकडे कलाकार, ए कलाकार इथे आहे.
हे बघा कलाकार लोक,
मेन कलाकार तो बनवलेला यो दाखवतो तुम्हाला.
हे जुहू गावातले सगळ्यात फेमस कलाकार लोक आहेत.
जोहे जोहे
जो हे रे ते बघा, हे बघा सगळे सगळे आर्टिस्ट लोक भरलेत गाईस इथे. प्रत्येक घरात कला आहे इथे. हे बघा गाईज, आता आम्ही आलोय जुहू गावात. इथे साई सलोनीकडे खूप सुंदर मूर्ती आहेत गाईज इथे आणि सजावट पण एवढे छान केलेले आहे. तुम्हाला दाखवतो काही मूर्त्या बघा, म्हणजे तुम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला इथे येता येतील. हे बघा, हे बघा काय सुरेख मूर्त्या आहेत इथे. हे बघा किती छान असे सजवलेल्या मूर्त्या आहेत इथे. हे बघा गाईस,
ये वाला दिखा, ये भी देखो, ये भी बहुत बढ़िया है.
तर गाईज नक्की तुम्ही भेट द्या इथे. तुम्हाला ॲड्रेस पाहिजे तर आम्ही ॲड्रेस टाकून देऊ डिस्क्रिप्शनमध्ये. खूप सुरेख मूर्त्या बनवल्या तिथे आणि सजावटसुद्धा खूप छान केलेली आहे. म्हणून आम्ही एवढं लांबून आलो बेलापूर आणि खारघर पनवेलवरून इथे.
बनवतात.
हा प्रज्वल दादा, तुम्ही बसवला का ऑस्ट्रेलियाला कधी गणपती वगैरे?
हो, दरवर्षी बसवतो आम्ही.
ओ, या वर्षी हो अरबाज स्वीटचं बनवतात घर.
पण ते असं स्वीट्सचं बनवतो गणपती. म्हणजे ते दुधामध्ये विसर्जन करून त्याचाच प्रसाद.
अच्छा, किती एक दिवसाचा?
नाही, 5 दिवसाचा, कधी कुठल्याशी परती 11 दिवसाचा.
1.5 5 दिवस. आणि तिकडे ऑस्ट्रेलियाला सर्वांना येतं का भजन वगैरे?
अरे आपलीच पोरं आहेत तिकडे.
आपलीच पोरं आहेत.
हा.
मग म्हणजे टायमावर आरती होते बरोबर.
तर मित्रांनो, जे पण ऑस्ट्रेलियाला नंतर बघाल आमचे ब्लॉग्स त्यांनी नक्की कमेंट करा, जे पण प्रज्वलचे मित्र असतील त्यांनी.
हा, जो सुटेल तेव्हा 8. नक्की नक्की.
हा बघा, याच्या अंगात आता ना कला केंद्र शिरलं.
चेंज करावं असं वाटतंय त्याला. त्याला वाटतं दोन गणपती आम्हाला.
हे बघा गाईज, इथे सजावट वगैरे सगळे झालेले आहे मूर्तीचे. तुम्हाला जसे पाहिजे तसे इथे सजावट करून भेटेल सगळं. तर यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी नक्की भेट द्या इथे. हे बघा सजावट चालू आहे. तर गाईज एकदम मन खूप प्रसन्न झालंय, एकदम सुरेख मूर्त्या भेटल्यात आम्हाला इथे.
सेम असेल तरच लावणार, तर वेगळा
एकदम खूप छान असं वाटतंय. हे बघा तुम्हाला दाखवतो.
कसा साक्षीचा फोन वापरतोय बघ ना हावरा.
हा बघा प्रीतम दादाचा विचारांचा महाराजा, हा आहे धनावडेचा महाराजा
इकडे दाखव.
आणि हा आहे धाडव्यांचा महाराजा भिनाड.
स्वतःच्या मोठ्याने.
घाबरले पण
काका, आमच्याला पण जास्त वेळ दाखव ना.
हळू हळू पडशील. आता हे बोल ना, दुधोंडीचा महाराज.
हा बघा दुधोंडीचा महाराजा सांगली. हा दुधोंडीचा राजा, हा बकरा दुधोंडीचा.
राजा.
यांनी हा महाशय यांनी नारळ विसरला.
नाही नाही, थांब ना. हा प्रेझेन्स ऑफ माइंड दुसऱ्यांचं बघून करणार होता ना तू.
हा महाशय याने नारळ विसरला.
काय काय केलं?
आणि एकच भाऊ आपला Deepak dhadve, यांनी नारळ आणि सगळ्या सगळ्या गोष्टी याने घेऊन आलाय आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की याला ह्याच्या म्हणजे परंपरा, रूढी, नाती जे काय काय असेल म्हणजे
आम्ही कोकणातले. आम्हाला काकांनी सगळं शिकवलंय. माझ्या काकांनी लहानपणापासून काही मलाच दरवर्षी मूर्ती घ्यायला सन्मान दिला.
ए, इथे नारळाचं नारळ थोडी फोडू शकतो आपण,
हां आणायला.
यावर्षी पण तसंच दिलेलं आहे.
बाहेर फोडायला लागेल.
या पाचशाचा गणपती पाटावर बसलेला आहे आणि धाडव्यांचा राजा येत आहे आता.
ए, तुझा कपडा नाही का खाली?
नाही, नो कपडा, डायरेक्ट डायरेक्ट येत आहे. असंच असतंय. धाडव्यांचा महाराजा पण विराजमान झालेला आहे.
हे व्हिडिओ काढल्यानंतर मग जातो आणि मग नंतर परत हे करू.
विचारांचा
हे तिथे कशाला बघ.
महामोर्या सुद्धा विराजमान झालेला आहे.
तू हे ला मग कशाला सांग.
तरी आपले तिन्ही गणपती लाईनीने पाटांवर बसलेले आहेत. आणि हे लोक बिना कामाची तिघ, एक नारळ विसरतोय, एक ओढणी विसरतोय, एक अगरबत्ती विसरतोय.
तुझ्याकडून मी पहिल्यांदा घेतोय ना गणपती घ्यायला, पहिल्यांदा आलो आम्ही.
या भाईने, भावा thank you भावा. चला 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 चल, बस झाला एवढा.
गणपती बाप्पा
मला पावरे गणा धावरे गणा धावरे
गणादावरे
गणा धावरे
तुझे प्रेमाचे किती गुण.
गावरे,
ठेवला ठेवला फोन ठेवला.
फोन चालू असू दे आपला गाणा रे. ढांक टाकून ढांकू ढापून ढांकू ढापून.
मी झोपतोय, थोडं लक्ष द्या पुढे.
सगळे वाट बघताय घरी बाप्पाची. मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बाबू बंडा. टिडिंग डिंग टिंग टिंग टिडिंग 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 डिंग टिंग टिंग टिडिंग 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 डिंग टिंग टिंग टिडिंग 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 टिंग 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 टिडिंग टिडिंग.
देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
देवा श्री गणेश, ज्वाला सी जलती है दिल में टिडिंग टिडिंग टिडिंग,
आंखों में जिसके तेरा नाम है, परवाह भी क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है.
कैसा है और कैसा.
अंबर सितारे
उतारे डर भी उससे डरा
देवा श्री गणेशा देवा. देवा करू काय रे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश. तर गाईज, अशा प्रकारे आता पोहोचतोय आम्ही.
इधर पोहोचू रे आपण.
सेक्टर 12, न्यू पनवेल, धाडव्यांच्या राजाचा Aagman.
इथून घे ना चालत, इथून जाऊ दे ना चालत.
ढंग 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 टक टक ढंग ढंग टक ढंग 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 टक ढंग ढंग टक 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 ढंग ढंग टक ढंग ढंग टक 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 ढंग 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 ढंग.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
मोरया मोरया मोरया. तर गाईज, आमच्या इथे Aagman वगैरे झालं, बट आम्हाला पाशा यांच्या इथे जायला नाही भेटला, कारण की इथे खूप तयारी बाकी होती. सो आम्ही सगळे वेगवेगळे झालो खालून, त्यांची पण सजावट चालू असेल. आणि आम्ही आता 12 वाजता सजावट चालू केलेली, तर हे बघा अजून चालूच आहे, 3 वाजत आले. फायनली काही ठरलं नव्हतं आमचं, तरी पण मस्तपैकी असं सजावट केली आम्ही ओपन. आणि हे बघा कामगार आमचे.
पाणी पण प्यायला नाही दिलं.
तर गाईज, माहिती नाही प्रशांत यांचं डेकोरेशन झालं आहे की नाही, कारण की तो खूप अनाडी आहे, त्याला काही जमत. आणि पटाऱ्याच्या इथे तर पूर्ण डेकोरेशन त्याच्या बहिणीने केलं आहे, सो त्याला काहीच क्रेडिट, हां त्याचं क्रेडिट आहे, त्याने सगळं थर्माकॉल घेऊन आला आहे तो, एवढं त्याचं क्रेडिट आहे. आणि आमच्या वाघाचं पण खूप आहे, त्याला फुलं घेऊन यायला बोललो, तो खायची पानं घेऊन आला विड्याची. तर गाईज, आजचा ब्लॉग इथे संपवतो आणि झोपतो आता. उद्या बाप्पाचं आगमन होईल थाटामाटात, भेटूया. तोपर्यंत या कामगारांना पाणी पाजतो. चला पाणी.